नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
M P L news चॅनलमध्ये आज आपण आलेलो आहोत वारंगटाकळी या गावामध्ये. आज आपण जाणून घेऊया या गावातील अ, मागील काळामध्ये झालेल्या विकास कामं आणि अ, प्रलंबित कामांचा आढावा घेऊया. येथील नागरिकांशी आज आपण प्रत्यक्ष संवाद साधून हे आज आपण अ, त्यांना प्रत्यक्ष त्यांनाच विचारून बघूया की या गावामध्ये किती कामं झालेली आहेत, किती कामं पेंडिंग आहेत आणि या भविष्यामध्ये कुठले कुठले कामं होणार आहेत हे आपण आज नागरिकांना बोलून घेतो. काका, तुम्ही काय सांगाल आपल्या गावाच्या बद्दल?
रे रोडचे कामं झालेले आहेत. पाण्याचा थोडा अडचण चालू आहे, दुसरं काही नाही. पाण्याचा जरा समस्या निघले आहे. वॉटर सप्लाय आणि बरोबर चालत नाही, त्याच्यामध्ये शुद्ध पाणी नाही, पावडर टाकत नाही ते.
अ, याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही रस्त्याची वगैरे काही समस्या गावामध्ये?
गावात समस्या आहे, पांधन रस्ते हजर होते, पांधन रस्त्याचे थोडं करतो म्हणजे बाबुराव साहेब.
काका, तुम्ही काय सांगाल गावामध्ये कुठले विकास कामं झालेली आहेत?
झाले सांगा सांगा.
तुम्ही सांगा ना एखाद्या गावात कोणते कामं.
नळाचं काम झालं माझं, त्याचं का ते ते तर बंदच आहे सगळं.
हां, आदर आहे.
नाही नाही, आता बंधारा झाला तसं हा राहणार आहे आता.
तुम्हाला राहिलं बरं.
हा, कारण हिमायतनगरला आता पाईपलाईन गेली पाणी द्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे पाणी येते राहू शकते साहेब.
इथं राहू शकते.
आता राहू शकेल समजा. आता तळ्याचं सोडतील ना आता.
हम्म.
आता नवीन आमदार कोणी आता झाले ना आता. आता हे जुने तर झालेच समजा.
बरं, जे मागील जे आमदार होऊन गेलेले आपले ते माधवराव पाटील जवळगावकर यांच्या कामावरती आपण समाधानी आहात का?
हा,
त्यांच्या जे पाच वर्षाचे त्यांनी कार्यकाळ झाले आहे
नाही, ते त्याच्या परीने त्याने केलं की.
त्यांच्या कामाशी आपण स- समाधानी आहात त्यांच्या कामावर?
हा, त्याच्या ते- त्याच्या परीने ते काम केलं. आता जे पुढे होणारे माणूस याला महत्व.
केलेली आहे, कचऱ्याची कुंडी केलेली आहे व्यवस्थित, काही कचरा काही होत नाही. फक्त आमच्या गावाला, आमच्या गावात भरपूर ऊस आहे.
हम्म. हम्म.
आमच्या गावाला पांदन रोड जिथले म्हणले तिथं पांदन रोड करून देणे सरकारने.
हम्म.
आणि दुसरा वरी आमच्या गावाच्या वरून एक पहिला बंधारा दहा वीस वर्षाखाली झालेला आहे. ते बंधारा सगळा आमचा पाणी वाहून लिकेज होऊन त्याचा विल्हेवाट होऊन चालली आणि ते पाणी आम्हाला जास्त दिवस टिकण्यात आलं की सरकारनं आम्हाला ही बंधाऱ्याचं काही करून ते बंदोबस्त करणे सरकारचं काम आहे.
हम्म. म्हणजे जे बंधारा आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का ते बंधारा लिकेज झालेला आहे आणि त्याचं पाणी खालच्या खाली निघून जात आहे, म्हणजे बंधाऱ्यात पाणी कमी राहत आहे, म्हणजे त्याची त्याची दुरुस्ती करून तुम्हाला ते पाण्याची ते साठवण कशी राहील?
हा हा खालचा क- कमी राहते पाण्याची. हा, या पद्धतीचं सरकारनं काळजी घेऊन ते आम्हाला शेतकऱ्याला पाणी भरपूर मिळावं हेच आमची इच्छा आहे.
एकंदरीत आपल्या गावामध्ये सर्वाधिक पीक कुठले अं, कोणतं घेतलं जाते?
जास्तीत जास्त ऊस, शेत जास्त ऊसाचं क्षेत्र,
ऊसाचे क्षेत्र जास्तीत जास्त आहे.
तर ज्येष्ठ नागरिकाला एस टी चालू करावं एवढी.
नंतर त्याच्या मागं थोडीफार गहू.
बरं, जे तुम्ही आता तुमचं वय जवळपास किती, पासष्ट सत्तर, तुम्हाला काय अशी शासनाकडून कुठली योजना सुविधा वगैरे दिल्या जाते का?
पाच पाच सुविधा काय, सुविधा दिली ना, ज्येष्ठ नागरिकाचे पैसे पडले.
पडते आपल्याला?
जे आमच्या गावात कंट्रोलला जे काही नावं नवीन टाकलेली आहेत त्या लोकांना म्हणजे घरामध्ये एकोणतरी फुटले फुटले त्याला आम्ही पैसे जरी दिलो तरी ते आम्हाला आमच्या लेकरे बाळाला आमच्या मुलांनाच खातं फोडलं, माझं मला टाकलं आणि मुलांना फोडलं.
हम्म. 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 हां. हम्म.
कंट्रोलवाल्या पैसे दिले तरी बी आमच्या मुलाला कंट्रोलचा माल भेटणार आला. असे बरेचसे आमच्या गावात पाच पन्नास साठ सत्तर तरी लोक आहेत.
अ, तुम्ही आता पैसे जे राशनचे जर नाव राशनमध्ये नाव टाकण्यासाठी तुम्ही पैसे कोणाकडे दिले?
दिले कंट्रोलवाल्याकडे दिले,
जे राशन दुकानदाराला दिले का तिथं पा- पुरवठा विभागात दिले तहसीलमध्ये?
कंट्रोलवाल्याकडे दिले.
अ, इथल्या तुमच्या पा- जे अ, पुरवठा करतात ते त्यांच्याकडे दिले का राशन पुरवठा वगैरे?
हो, त्याच्याकडे दिले. तुम्हाला त्याच्याकडे दिले आणि मी करतो म्हणलं, त्यानं हो हो म्हणत म्हणत मग तुम्हाला तिथं गेलो तरी ते साहेब हात लागू देण्यात आले.
हां.
असे आमच्या गावात बरेचसे माणसं आहेत, मी एकटाच नाही, अजून मी बरेचसे माणसं जवळ विचारून घेतलो.
हां. तुम्ही
बा मला म्हणते ते आलं नाही म्हणते. आमच्या इथं दुसरे काल परवा दिवशी भेटलं होते माणूस, दोन चार माणसं, मला आलं नाही हो म्हणते.
हं,
ते चंद्र चंद्र आहेत ना टवल्या, मला तर नाहीच बा म्हणलं.
हं,
आता मजा वहीच आहे. ते पाच पन्नास लोक शंभर लोक आता की वंचित माल ज्याला मिळणार आला ते सरकारनं कोण्याही हिशेबानं त्याची छाननी करून ज्या ज्याला मिळते त्याला मिळू जा, नाही मिळलं त्याला सरकारनं कोण्याही हिशेबानं द्यावा, मात्र आमच्या शेत गावातल्या नागरिकाला माल द्यावा.
हं, हं. तुमच्या गावामध्ये जे राशनची जे केवायसी केल्या जात होती दरवर्षीप्रमाणे, ते त्याच्यामधून काय नाव करणार, त्याची तुमच्या गावामध्ये केवायसी झालेली आहे का?
हो, केवायसी केले अनेक प्रयत्न करून गपचूप लोक आता त्यानं थंडगार बसले. किती बारी हिंडाव.
केवायसी साठी काय तुमच्याकडनं प- पैसे वगैरे घेतले का? केवायसी ज्यावेळेस तुम्ही थांबला होता त्यावेळेस आधार अपडेट करते वेळेस.
केवायसी घेणार पण बिचारे पाच पंचवीस रुपये दहा वीस रुपये पाच पंचवीस रुपये घेऊन केवायसी करतात, पण ते तिकडे काहीच होईना झालं आणि कोणीकडेच काही होईना झालं.
मी बालाजी नागोबा आंबेपॉट, राहणार वारंगटाकळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. आमची समस्या अशी आहे की आमच्या गावात कोठेही रोड उकरून टाकून दिले आहेत. पूर्ण रोडला पाईपलाईन केली, पाईपलाईन सगळी कोरडी नेली, एक थेंब नाही पाण्याचा गावामध्ये.
जलजीवन जलजीवन अं, जलजीवनच्या त्या म- अधिकारी लोकांनी तुमचे ते खड्डे बुजून दिलेले नाही का? त्याच्या संदर्भात सरपंचाशी किंवा कोणाशी तुमची चर्चा झाली का?
सरपंचांनी शिकायत घ्यायला पाहिजे ना, ग्रामपंचायतने घ्यायला पाहिजे.
सरपंच
आम्ही नागरिक गावचे काय करणार?
सरपंचाने याच्यावरती कुठली ऍक्शन घेतलेली नाही
काही ॲक्शन घेतलेली नाही सरपंचाने.
अं, ग्रामसेवक अं, ह्याबद्दल तुम्हाला काही ब- म्हणजे बोललेत का? किंवा ग्रामपंचायत कोणा- ग्रामसेवक कोणाशी बोललेत का त्यांनी या विषयावर?
या विषयावर काय, प्रत्येक नागरिक गावातले वरड आहेत. ग्रामसेवक साहेब आमचे तिकडे जातात, सरपंच तिकडे जातात, कुठंच काही नाही. सगळे खरेदी फोडून टाकले. बघा दिसतंय रोड, तुम्हाला फोटो काढून एक रोडचे आमचे.
अं, ग्रामसेवक नेहमी अं, किती दिवसानंतर गावात, किती दिवसाला गावात येतात? चक्कर असते का त्यांची?
गावात येतात चार महिन्याला, सहा महिन्याला, दोन महिन्याला.
आठवड्यातून चक्कर नसते का त्यांची इथं?
नसते.
तुमच्या समस्या वेळेवर सोडतात सोडवतात का ते?
ते त्याची समस्या दोनच्या पुढून, त्याची मिटिंग होते दोनच्या पुढून.
म्हणजे नागरिकांच्या काही समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ
नाही नाही, काही नाही. नागरिकाच्या सह्या नाहीत, काहीच नाही.
काहीच नाही. अं, तलाठी तुमच्या तलाठ्याच्या काही तुमच्या अ- अडचणी आहेत का तलाठी संदर्भामध्ये?
नाही नाही, काही नाही. तराट्याचे तराट्याचे काही नाही.
ते आपल्या गावामध्ये स्वच्छतेचा प्रश्न सुटलेला आहे का?
स्वच्छता कुठं आहे आमच्या गावात? सगळे कचराच आहे की बघा की हे कचरा, ते उकंडे, ते उकंडे बघा की उकंडे हात.
आ- दादा, आपल्या गावामध्ये शाळा कितीपर्यंत आहे?
शाळा सातवीपर्यंत आहे.
अ, शाळा आपल्या शाळेमध्ये शिक्षक किती आहेत?
शिक्षक कमी आहेत, दोन कमी आहेत.
किती आहेत आपल्या? म्हणजे आता पाच शिक्षक आहेत का आपल्या शाळेमध्ये?
आपल्या याच्यात हो चार आहेत, चार.
चार आहेत.
हम्म.
मग चार शिक्षक सातवीपर्यंत कसे शिकवतात?
तेच काय कळणार झालं ना आम्हाला, शिकवत काय करायचे काय नाही, काही तेवढे हे नाही.
याच्याबद्दल तुम्ही तक्रार शिक्षण अधिकाऱ्याकडे काही केली का?
तर बोलले होते आम्ही सरला बोलले होते, पण सर आज उद्या आज उद्याच करायला लागले, शिक्षक येणार आहेत म्हणून, पण आज शिक्षक काय अजून आले नाही.
अं, याच्या संदर्भामध्ये तुम्ही लेखी स्वरूपात गेले की तोंडी स्वरूपात
नाही नाही, तोंडी स्वरूपात गेले, लेखी स्वरूपात गेले नाही आम्ही.
गेले नाही?
हम्म. आणि आम्हाला त्या गावाला पाण्याची समस्या आहे सर.
पाण्याची कशी समस्या आहे?
पाणी आमच्या गावाला बघा, नदी आता ती बंधारा खालचा गेट टाकली नाही त्यानं.
हं.
गेट टाकले असेल तर आमच्या याला पाणी राहत होतं.
हं.
इसापूर धरणाचं पाणी आजपर्यंत कोणी सोडलं नाही, फक्त बाबुराव साहेब कोहळीकर यांनी एकदा सोडलं होतं.
हं.
तर त्याला आमच्या गावातून भरपूर लीड भेटलेली आहे. त्यांनी आम्हाला एकदा असं देवा की बा आम्हाला तुमच्या गावाला बारा महिने आम्ही पाणी एक वेळेस तरी सोडावं त्यांना आम्हाला असे आहे समजा.
बरं, माझे या भागाचे जे पाच वर्ष या नेतृत्व केलेलं विधानसभेचं, म्हणजे माजी आमदार माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी जे पाच वर्ष काम केलेलं आहे, त्यांच्या कामावर तुम्ही त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हम्म. माजी आमदार केले नाही. हम्म. हम्म. नाही नाही नाही, त्यांच्या नाही, नागेश पाटलाच्या नाही, हेमंत पाटलाच्या साहेबाच्या नाही, कुणाच्या याच्यावर नाही. फक्त आम्ही बाबुराव साहेबाच्या आहोत, कारण की बाबुराव साहेबांना आम्हाला एकदा पाणी सोडलं होतं, त्याच्यावर आम्हाला फक्त पाण्याची समस्या आहे, पाणी आम्हाला पाहिजे, बाकी काही नाही.
मग नागेश पाटील जवळ नागेश पाटील आष्टीकर यांनी ज्यावेळेस लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर तुमच्या गावाला भेट किंवा तुमच्या समस्या जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला का?
हम्म. नाही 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 नाही, काहीच नाही तसं काही कधीच आम्हाला भेट दिली नाही नागेश पाटलानं, कधी बोलले नाही, काहीच नाही.
अं, माजी आमदारांनी तुमच्या गावाला निधी वगैरे काही दिला का याच्या पाच वर्षामध्ये?
हां, दिलता दिलता.
दिला होता.
माधवराव पाटील साहेबांना दिलता निधी, दिलता, म्हणजे मंदिराला ते वगैरे दिलतं समजा.
आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या गावामध्ये दुसरी काही समस्या, अं, राशन संदर्भामध्ये काही सम- समस्या आहेत का आपल्या गावामध्ये?
नाही नाही, दुसरं काही दिले नाही. राशन समाजामध्ये सर्व घोटाळेच आहेत, राशनचं काही विषयच नाही. राशनचं लय अवघड आहे की फुकट राशन भेटणार आहे आम्हाला, काही देत नाहीत, काहीच नाही असं आहे.
केवायसी झाली का तुमच्या गावामध्ये? राशन
केवायसी ते त्या यालाच माहिती आहे, राशनवाल्याला, याला
केवायसीला काही पैसे वगैरे चार्जेस वगैरे घेतले तुमच्याकडून?
पैसे वगैरे नाही घेत.
नाही घेतले.
नाही
अं, राशन एकंदरीत तुम्हाला महिन्यामधून किती दिवस मिळते दिलं जातं?
नाही, आम्हाला अजिबात राशन भेटणार हा.
भेटतच नाही.
फुकटचं केलं तरी एक वर्ष व्हायला लागलं तरी नाही आलं नाही आलंच करायला लागलं.
याची तक्रार तुम्ही कोणाकडे केली?
मी तशी म्हणजे केलतो एकदा फुकटचं म्हणून गेलतो, तेव्हापासून आमची काय तक्रार घेते नाही, काहीच नाही, कुठलीच नाही.
कुठलीच नाही. मग, अं, अ, ग्रामसेवकांनी जे आपल्या गावामध्ये कामं केले त्याच्यामध्ये आपण समाधानी आहात ग्रामसेवकाच्या कामावर?
हो, समजलं.
त्यांनी कुठले कुठले कामं केले सांगू शकता?
कामा पडून आता कामं केले मात्र पडून आता कामं.
कुठले कामाचं नाव सांगू शकता?
काय नळ योजना, रोडचे कामं अर्धवट झालेले आहेत कामं.
ते अर्धवट झालेली आहे, अर्धवट झाली.
पूर्ण मार्ग झालेला नाही, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे.
नाही, मग नाही, नळाला ठेम नाही, अर्धवट कामं.
नळाला पाणी, अ, नळाला तुम्हाला रोज पाणी म्हणजे मुबलक पाणी मिळते का तुम्हाला?
न- नाही ना, मुबलक नाही.
नाही मिळत. नळा रोज येतात का तुमच्या गावामध्ये?
ते काय खाजगी केलेले हात, सरपंचाने वैयक्तिक नळ केलेले हात, येते टाक्याला एक दे- घंटा दोन घंटे, घर पोहोच पाणी नाही.
अ, स्वच्छतेचा तुमच्या गावात प्रश्न?
नाही, स्वच्छता ना नाल्याच नाही का.
नाले.
बरोबर, नाल्याच नाहीत मेन.
नाल्याच नाही का. मेन गोष्ट नाल्याच नाही.
काका, तुम्ही काय सांगाल गावाच्या एकंदरीत आपल्या गावात कामं जे केले त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
समाधान हा, पण हे नळ योजना जी आहे ते याच्यावर जरा थोडं लक्ष दिलं नाही तिनं. तीन फुटाची जे खोली होती, खोली पण पूर्ण झालेली नाही. माणसं लावून केलेली आहे रोडच्या कडेनं, पण त्याच्यात काय काही नाही.
अ, ग्रामसेवक तुम्हाला वेळ देतात का तुमच्या कामासाठी?
वेळ कुठलाच दिला नाही.
एकंदरीत तुमच्या गावात ते म आठवड्यातून किती दिवस येतात ते?
आठवड्यातून सोडून द्या, मै महिन्याला सुद्धा येऊ शकत
म्हणजे ग्रामसेवक तुमच्या गावामध्ये येतच नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही. येते तीन महिने, दोन महिने.
हां, असं आहे का?
आमच्या इथं जास्तीत जास्त ऊसाचं क्षेत्र आहे. त्या क्षेत्र असल्यामुळं आमच्या ऊसाला फक्त बारा महिने झालं की आमचा ऊस साखर कारखान्यात नेणे. आणि पंधरा पंधरा महिने, सोळा सोळा महिने ऊस जायना झाला की ऊस जायना आला म्हणजे साखर कारखाना एकच झाल्यामुळं ऊस जायना.
कारखान्याला ऊस जाते, उशिरा जाते. हा, तर ते एकमेव कारखान्यामुळे जाते का त्याला दुसरे काही कारण आहे?
उशीर जातो. हो. दुसरे काही कारण नाही. कारखान्याचे जे सरकारी जे लोक आहेत त्यानं ते जे तोड जे आहे याची बारा महिन्याला ऊसाची तोड आली की त्याचा ऊस बारा महिने त- तवरीत नेणे, दहा पंधरा महिने घालणे की शेतकऱ्याचा घाटा व्हायला लागला.
हां. हां.
ऊस वाळून चालले, नंतर पाणी त्या ऊसाला मिळणार झालं.
आ, त्याच्याबद्दल तुम्ही कारखाना किंवा कोणत्या अधिकारी किंवा लोकप्रतिनिधीकडे तुम्ही तक्रार दाखल केली का त्याबद्दल?
नाही केली. आम्हाला हे आता तुम्हाला सांगायला लागलो आम्ही की बाबा हे अशा अशा पद्धतीची आम्हाला अडचण आहे की पंधरा सोळा महिने पंधरा सोळा महिने लागा लागले, नंतर पाणी आटून चाललं, पाणी आटून चालले की आमचे ऊस वाळून चालले आणि हे बारा महिन्याच्या बारा महिन्याला पीक जर गेलं तर आम्हाला शेतकऱ्याला काहीतरी त्याच्यातलं मिळू शकते त्या ऊसामधलं, नाही तर आम्हाला काय आहे त्याच्या ऊसावरच आहे आमचं सगळं, असं आमचं इच्छा.
आमचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला दुसरा किंवा साखर कारखाना का टाकून देणार सरकारनं, येळाच्या येळाला याच कारखान्याला का ऊस नेणार, आता येळाच्या येळाला ऊस आमचा जावा. फक्त आमच्या गावाला आमच्या गावाची कोणता एखादी चांगला याच्यातून आम्हाला एक माणूस, सरकारचाच माणूस इथं दहा वीस हजार रुपये काही दहा हजार का महिना होईना, एक माणूस आमच्या गावात कोणाला काय कमी पडा लागलं, कोणाला काय मिळणार झालं, एक माणूस आमच्या सरकारनं आमच्या गावात कोण्या एका चांगल्या दहा वीस वर्षाचा मुलगा तरुण आणि त्याच्याकड मॅन्डेटवाला मुलगा देऊन कोणाला काय नाही कोणाला काय मिळालं त्यानं दररोज चौकशी करून ती सरकार आम्हाला एक माणूस देऊन ज्याला जे काय भेटणं आलं ती मुलगा खाऊन घेऊन मग सरकार काय स्कीम येते कोणाला काय नाही हे त्याला कळते आणि आमच्या घर पोहोचवून त्यानं आम्हाला सांगा.
करायला.
तुमच्या गावाला जे राशनचा पुरवठा जे दुकानदार करतायत ते तुमच्या गावातले नाही आहेत का?
गावातले आहेत.
हा, पण इथं राहत नाहीत.
कंट्रोल आले की तीन दिवसाच्या पुढे अंगठे घेते, तीन दिवसाच्या पुढे कंट्रोल वाटते.
फक्त तुमच्या गावामध्ये तीनच दिवस वाटप होते का राशनचं?
हो, तीन हो.
त्याच्या व्यतिरिक्त दिवसामध्ये होत नाही.
नाही नाही, तीनच दिवस कंट्रोल वाटतो.
मग या फक्त तीनच दिवस होते.
हो, अंगठे घेते आधी आणि नेट नाही म्हणते, काय की नाहीत म्हणते.
आलंच नाही.
कंट्रोल आल्याबरोबर गावामध्ये दुसऱ्याशी वाटप करावं की नाही, त्याला परवानगी नाही म्हणजे तहसीलदाराची काय की नाही अशी तसे म्हणतात.
तुम्हाला काय राशन ज्यावेळेस तुम्हाला ते नावं टाकायची होती, तर तुमची नावं टाकले गेले नाही त्याच्यामध्ये, याची तक्रार तुम्ही तहसीलमध्ये कोणाकडे गेली का लेखी स्वरूपामध्ये?
हो हो, लेखी स्वरूपामध्ये आमच्या मुलांना ते आम्हीच गेलं कदरून कदरून जाऊन गुपचूप बसलं. आता कंटूचा माल काय त्याच्या नावावर आला नाही. शेतकरी खततो, खीर खतल्यानं तिथले ते साहेब लोक येऊन पुण्या ठिकाणी खताले काय नाही त्याचा अकाउंट घेऊन ताबडतोब त्यानं डोजरनं म्हणा कशाने म्हणा खतायचं. माणसांना तर खतनं होईनाच झालं आजकाल. डोजरनं शेतकरी खतल्यावर अजून दुसऱ्या टप्प्यात ताबडतोब येऊन फावून हिर खतली की नाही आणि ताबडतोब बिल काढावं. आम्ही शेतकरी बरीचशी हिरीसाठी थरपडा लागलो, पण चार महिने पाच महिने ते बिल निघणार गेल्यानं हिरी खतण्यासाठी आमचा शेतकऱ्याला दुच्चित व्हायला लागलं. म्हणून आम्ही हिरीच्या थोडंसं आवरून राहायला लागलो. आमच्याकडे ताबडतोब पैसा देण्यासाठी पैसा नाही, तीन चार महिने सरकारनं घालू नये, ताबडतोब खोदकाम केल्याबरोबर त्याचं बिल काढून खाऊन ही आमची एवढी शेतकऱ्याची नम्र विनंती आहे.
आताच आपण वारंगटाकळी येथील नागरिकांशी गावातील समस्यांशी गावातील समस्यांबद्दल त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आपण. त्यांनी या गावा या गावाला जास्तीत जास्त म्हणजे ऊसाचा क्षेत्र जास्त असल्यामुळं त्यांचा ऊस कारखान्याला वेळेवर जात नाही. ह्याकडे कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय अधिकारी किंवा कारखान्याचा कुठलाही कर्मचारी याच्याकडे लक्ष देत नाही, यांचा ऊस वेळेवर नेत नाही. त्यामुळे एक बारा एक कालावधी संपल्यानंतर त्या ऊसाचं ऊस हा वाळायला लागतो. वाळल्यामुळं त्यांचं जे उत्पन्न जे एकरी होतंय त्याच्या उत्पन्नामध्ये घट होतोय. ही त्यांची त्याच्यामधून त्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. ही इथली एक प्रमुख समस्या इथं अ, समस्या आहे. त्यानंतर इथं जे आहे ते पाण्याची एक समस्या की गावातील जे नागरिकांना वेळेवर अ, प- पाणी पुरवठा म्हणजे सकाळचा पाणी पुरवठा मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले एक राशन, जे राशन दुकानदार यांना तीन ते चार दिवसच राशन वाटप करतो आणि यांचे जे काही जणांचे जे राशनमध्ये नावं नाहीत त्यांची नावं येथील राशन दुकानदारांनी टाकली नाहीत किंवा अ, प- पुरवठ्यामधील क कर्मचारी अधिकारी लोकांनी यांचे राशनमध्ये नावं टाकली नाहीत. अशा बऱ्याच समस्या इथं जाणवलेल्या आहेत आणि या समस्या याच्या पुढे कुठला शासकीय अधिकारी, इथला जिल्हा अधिकारी किंवा इथला लोकप्रतिनिधी आणि नवनिर्वाचित जे आजचे आमदार झालेले आहेत बाबुरावजी कदम क- कोहळीकर येथील वारंटाकळी येथील लोकांच्या समस्या सोडवतील का, याकडे वारंटाकळी येथील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. दाऊ अडगड सोबत Vijay Watore, M P L news channel, Himayatnagar.